अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा 30 मार्च 2025 वार रविवार. आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल की ह्या 30 मार्चपासून सुरुवात होत आहे मराठी नवीन वर्षाची. 30 तारखेला आलेला आहे गुढीपाडवा. प्रत्येक वर्षी गुढीपाडव्याच्या दिवसापासनं आपल्या मराठी नवीन वर्षाची सुरुवात होते. मराठी नवीन वर्षातील पहिला सण हा गुढीपाडवा असतो आणि जो सर्व सणांपैकी सर्वात महत्त्वाचा मानला जातो. गुढीपाडव्याचा दिवस हा सर्वात शुभ दिवस असतो. 3.5 मुहूर्तांपैकी गुढीपाडव्याचा मुहूर्त हा सर्वात शुभ मुहूर्त म्हणून मानला जातो. या दिवशी असंख्य लोक वाहनं खरेदी करतात, नवीन घराचं बांधकाम सुरू करतात, व्यवसाय सुरू करतात. जे जे नवीन काही उद्योग असतील, व्यापार असेल किंवा नवीन काहीतरी करायचं असेल तर ते गुढीपाडव्यापासून जे आहे तर ते सुरुवात करतात. बरीच लोक वर्षभर थांबतात आणि गुढीपाडव्याच्या मुहूर्तावरतीच त्या ज्या काही शुभ असणाऱ्या ज्या गोष्टी आहेत ना त्या करतात. या दिवशी सोनं खरेदी करणारा, चांदी खरेदी करण्याला, वाहन खरेदी करण्याला किंवा घराचं बांधकाम करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच गुढीपाडव्याच्या दिवशी <clears throat> अशी एक वस्तू सांगणार आहे. पाडव्याच्या दिवशी ही एक वस्तू तुम्ही घरी आणली आणि पाडव्यापासून ही एक वस्तू तुम्ही तुमच्यासोबत किंवा तुमच्याजवळ ठेवली तर ती सोन्यापेक्षाही मौल्यवान ठरेल. बघा, प्रत्येकालाच गाडी खरेदी करणं किंवा प्रत्येकालाच प्रत्येक पाडव्याला सोनं खरेदी करणं जमतंच असं नाही. बऱ्याच वेळा इच्छा असूनही आपल्याला त्या गोष्टी शक्य होत नाही. अशा प्रत्येक व्यक्तीसाठी आज या व्हिडिओमध्ये मी अशी एक वस्तू सांगणार आहे जी सोन्या आणि चांदीपेक्षाही मौल्यवान असेल. ही एक वस्तू तुम्हाला आयुष्यभर शुभतत्वाचं फळ देईल. ही एक वस्तू तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करेल. गुढीपाडव्यापासून ही एक वस्तू तुम्ही तुमच्यासोबत किंवा तुमच्याजवळ ठेवली तर अखंड लक्ष्मी जी आहे ती तुमच्याकडे स्थिर होईल. पैशांचे ओघ चालून येतील, वर्षभर तुम्हाला बरकत येईल, यश मिळेल आणि प्रत्येक गोष्टीत तुमची प्रगती होईल. बघा, गुढीपाडव्याच्या दिवशी दिवसभरात <coughs> कधीही तुम्हाला बाजारातून, मार्केटमधून तुम्हाला मी 3 वस्तू सांगणार आहे. तिघांपैकी एक वस्तू तुम्ही आणली तरी खूप आहे. सगळ्यात पहिली वस्तू तुम्हाला बाजारातून, मार्केटमधून आपल्या घरी आणायची आहे ती म्हणजे तुरटी. सफेद रंगाची तुरटी. सगळ्यांनाच माहिती असेल की तुरटी, फिटकरी ही नकारात्मकता दूर करण्यासाठी आणि सकारात्मकता आणण्यासाठी, अवलक्ष्मीला आपल्या आयुष्यातून काढण्यासाठी आणि लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, धनाचे योग जुळून आणण्यासाठी तुरटी ही तांत्रिक मांत्रिक शास्त्रात खूप प्रभावी मानली जाते. एक तुरटी खरेदी करायची, ती आपल्या घरी आणायची पाडव्याच्या दिवशी.
आणलेली तुरटी जी आहे लाल रंगाच्या कापडावरती देवघरामध्ये माता लक्ष्मीच्या समोर ठेवून द्यायची. स्त्रीयंत्रावरती कुंकुम अर्चन करतो सेम त्याच पद्धतीने तुरटीवरती आपल्याला कुंकुमाचं अर्चन करायचे. 3 बोटांमध्ये थोडं कुंकू घ्यायचं, अर्चन करायचं, कुंकू घ्यायचं, अर्चन करायचं. प्रत्येक वेळी माता लक्ष्मीचं स्मरण करायचं. ठीक आहे. कुंकवाचं अर्चन केलेली ही तुरटी संपूर्ण गुढीपाडवा संपेपर्यंत, संपूर्ण म्हणजे सकाळी केलं, दुपारी केलं, जेव्हा केलं आहे अगदी रात्र होईपर्यंत तुम्हाला ही तुरटी जी आहे ती देवघरातच ठेवून द्यायची. संध्याकाळी 6-7 तरी 6:30-7ची वेळ झाली की त्यानंतर लाल कापडात असणारी तुरटी आणि त्यावर केलेलं कुंकवाचं अर्चन, दोनही गोष्टी त्या लाल रंगाच्या कापडात घट्ट बांधायच्या आणि तयार केलेली जी पोटली आहे ही या गुढीपाडव्यापासून कायम आपल्यासोबत ठेवायची. जेव्हा यश मिळण्यासाठी म्हणजे यशाच्या कामासाठी बाहेर जाल, मुलं एक्झामसाठी बाहेर पडतील, इंटरव्ह्यूसाठी जाल किंवा जेव्हा जेव्हा तुम्ही कुठल्या एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी बाहेर पडाल तेव्हा फक्त ती जी पोटली आहे म्हणजे ते जे कापड आहे ते ओपन करायचं आणि तुरटीवर असणारं जे कुंकू आहे ते आपल्या किंवा मुलांच्या कपाळाला लावायचं. कधीच अपयश येणार नाही, अधोगती होणार नाही, नेहमी वाईट शक्तींपासून संरक्षण होईल आणि लक्ष्मी तुमच्याकडे खेचून येईल. त्यानंतरची दुसरी वस्तू आहे <clears throat> धोत्र्याचं फळ. बघा, गुढीपाडव्याच्या दिवशी जर तुम्ही मार्केटमध्ये फिराल तर धोत्र्याची असंख्य फळं तुम्हाला विकायला दिसतील. कारण या दिवशी जेव्हा जेव्हा 3.5 मुहूर्तांपैकी शुभ मुहूर्त असतात तेव्हा धोत्र्याच्या फळाचं महत्त्व म्हणजे धोत्र्याचं फळ जे आहे ते खूप महत्त्वाचं मानलं जातं, जे दैवी शक्तीने भरलेलं फळ असतं. माता लक्ष्मी असेल, भगवान श्री विष्णू असेल किंवा महादेव म्हणजे शिवशंकर असतील, यांच्या प्रत्येक सेवांमध्ये हे धोत्र्याचं फळ आवर्जून वापरलं जातं. हेच धोत्र्याचं फळ गुढीपाडव्याच्या दिवशी खरेदी करून आपल्याला घरी आणायचं आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी हे फळ आपल्या घरी आणून तुम्हाला ते पिवळ्या किंवा लाल रंगाच्या कापडामध्ये बांधायचं आहे. सगळ्यात अगोदर त्या फळावर थोडंसं गंगाजल किंवा गोमूत्र किंवा थोडंसं पाणी शुद्ध आपलं जे असतं हे पाणी, गुलाबजल असेल तर ते घालू शकता. त्याने हे फळ स्वच्छ धुवायचं आहे. त्यानंतर या धोत्र्याच्या फळाला हळदी कुंकवाचं अर्चन, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, अष्टगंध अर्पण करायचं आहे, धूप दीप तुम्हाला दाखवायचा आहे. त्यानंतर हे फळ कापडामध्ये तुम्हाला घट्ट बांधायचं आहे आणि गुढीपाडव्यापासून हे धोत्र्याचं फळ, धतुऱ्याचं फळ तिजोरीत किंवा तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला लावायचं आहे. याने नेहमी बरकत राहील, यश मिळत जाईल, प्रगती होईल, घरामध्ये नेहमी लक्ष्मीची वस्ती राहील. बघा, गुढीपाडव्याचा दिवस हा सकारात्मकतेचा दिवस किंवा शुभ दिवस मानला जातो. हे फळ अभिमंत्रित करून जर तुम्ही गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्या मुख्य दाराला किंवा आपल्या तिजोरीत जर तुम्ही ठेवलं तर लक्षात ठेवा, याचं जे शुभ फळ आहे ना ते वर्षभर तुम्हाला मिळत जाईल. वर्षभर घरात सुख, समाधान, आनंद एकोपा राहील. ठीक आहे. आता तिसरी वस्तू जी आहे ती म्हणजे पांढऱ्या रुईचं मूळ, सफेद रंगाची रुई जी लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी, पैशांचे ओघ चालून आणण्यासाठी, घरामध्ये बक्कळ पैसा आणण्यासाठी.
लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी पांढरी रुई ही खूप महत्त्वाची मानली जाते. पांढरी रुई कुठेही आजूबाजूला असेल, तुम्हाला त्या रुईचं एक छोटंसं मूळ, पांढऱ्या रुईचं एक छोटंसं मूळ, समजा खेड्यात राहतात त्यांना सहज मिळेल, सिटीत नाही मिळाली नर्सरीमध्ये जा, सहज नर्सरीमध्ये पांढऱ्या रुईची झाडं असतात. तुम्हाला त्या रुईच्या झाडाचं एक छोटंसं मूळ गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्या घरी आणायचं आहे. हे मूळ स्वच्छ पाण्याने धुवायचं आहे. उजव्या हातात हे मूळ घ्यायचं आहे. हाताची मूठ बंद करायची आहे. आपली जी काही मनोकामना असेल ती व्यक्त करायची आहे. लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे आणि त्याच्यानंतर ही पांढरी रुई जी आहे ती चांदीच्या वाटीत, चांदीच्या डब्बीत किंवा चांदीच्या चमच्यात, चांदीची कुठली पण गोष्ट असेल, चांदीचं निरांजन असेल, जे काही असेल. आता चांदी नसेल तर मग तुम्ही कुठलाही धातू घ्या, पण ज्यांच्याकडे चांदी आहे त्यांनी चांदीचाच धातू घ्या. त्या चांदीच्या धातूमध्ये किंवा नसेल तर मग ज्या धातूत जो धातू घेतलेला आहे त्याच्यामध्ये हे पांढऱ्या रुईचं मूळ मनोकामना व्यक्त करून देवघरामध्ये ठेवायचं आहे. आणि ज्या धातूमध्ये तुम्ही ठेवलेलं आहे तर तुम्हाला म्हणजे त्या पांढऱ्या रुईच्या वरती, त्या धातूच्या वरती वाटी प्लेट जे घेतलेलं आहे त्याच्यावरती लाल रंगाचे एक कापड ठेवायचे छोटं, म्हणजे ते मूळ चांदीमध्ये किंवा ज्या धातूत घेतलेलं आहे तर ते मूळ असं तुम्हाला देवघरात झाकून ठेवायचं आहे. पूर्ण गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्हाला ते व्यवस्थित झाकून ठेवायचं आहे. ठीक आहे. संध्याकाळी एक 6-6:30चा टायमिंग झाला की त्या वेळामध्ये काय करायचं, हे लाल रंगाचं जे कापड आहे हे काढायचं आणि त्या <clears throat> चांदीच्या प्लेटमध्ये वाटीमध्ये ठेवलेलं हे पांढऱ्या रुईचं जे मूळ आहे ना ते त्या लाल रंगाच्या कापडामध्ये ठेवायचं. कापडाला एक घट्ट गाठ मारायची आणि या गुढीपाडव्यापासून पांढऱ्या रुईचं हे जे मूळ आहे ते आपल्यासोबत ठेवायचं. याने नेहमीच वाईट शक्तींपासून संरक्षण होईल, लक्ष्मी खेचून येईल, तुमचे जे बंद झालेले यशाचे मार्ग आहेत ते खुले होतील आणि नेहमीच प्रगती होईल, यश मिळेल. बघा, 3 वस्तू सांगितलेल्या आहेत, तिघांपैकी एक आणा, 2 आणा, शक्य तितके आणा, पण आवर्जून आणा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा.